नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
कुरुंदवाडात किरकोळ कारणावरून मित्रानेच केला मित्राचा खून. अवघ्या बारा तासात तीन जणांना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची कारवाई. कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीत सिद्धार्थ चौक कुरुंदवाड इथं दिनांक सहा जुलै रोजी रात्री साडे अकरा वाजताच्या सुमारास अक्षय दीपक चव्हाण राहणार मजरेवाडी कुरुंदवाड तालुका शिरोळ यास यश काळे राहणार कुरुंदवाड तालुका शिरोळ याने व त्याच्या इतर दोन साथीदारांनी त्यांच्यात दिनांक पाच जुलै रोजी झालेल्या किरकोळ वादाच्या कारणावरून धारदार हत्याराने गंभीर स्वरूपाचे वार करून जीवे ठार मारल्याबाबत मयताचा भाऊ दिग्विजय संजय चव्हाण राहणार विठ्ठल मंदिर चौक कुरुंदवाड यांनी दिलेल्या तक्रारीप्रमाणे कुरुंदवाड पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी केलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांचं पथक तयार करून गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याचं काम सुरू केलं होतं. तपास पथकातील पोलीस अंमलदार संजय कुंभार व सागर माने यांना माहिती मिळाली की गुन्ह्यातील आरोपी यश काळे व त्यांच्या साथीदार हे खुनाचा गुन्हा करून ते शिरोली एमआयडीसी परिसरात लपलेले आहेत. तसेच त्यांच्याकडे काळ्या रंगाची ॲक्टिवा गाडी असून तिचा क्रमांक आठ हजार दोनशे एकोणसत्तर असा आहे. अशा मिळालेल्या माहितीच्या अनुषंगानं तपास पथकानं सुमारे पाच तास शिरोली एमआयडीसी परिसर पिंजून काढून आरोपींचा शोध घेत असताना काळ्या रंगाची ॲक्टिवा गाडी नंबर एम एच अकरा बी क्यू ब्याऐंशी एकोणसत्तर ही गाडी शियफाटा रोडवर दिसून आली. पोलिसांनी सदर गाडीचा पाठलाग करून गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला असता गाडीवरील तिन्ही इसम गाडी सोडून पळून जाऊ लागले. पोलीस पथकानं त्यांचा पाठलाग करून त्यांना शितापीनं ताब्यात घेतलं. त्यांची नावं विचारले असता त्यांनी त्यांचे नाव यश सुनील काळे वय एकोणीस वर्ष राहणार विठ्ठल मंदिर चौक कुरुंदवाड तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर, अमन जमीर दानवाडे वय बावीस वर्ष त्रिशूळ चौक गावभाग इचलकरंजी तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर, श्रीजय बाबू बडसकर वय बावीस वर्ष राहणार औरवाड तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर असे सांगितले. आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता आरोपी यश काळे याचे व मयत अक्षय दीपक चव्हाण याचे दिनांक पाच जुलै रोजी एकमेकांकडे बघण्याच्या कारणावरून वाद झाला होता. त्यावेळी मयत अक्षय चव्हाण याने आरोपी यश काळे यास मारहाण केली होती. त्याचा राग मनात धरून वरील तिघांनी अक्षय चव्हाण याच्यावर धारदार शस्त्रानं वार केल्याचं सांगितलं. संशयित आरोपींना पुढील कारवाई करता कुरुंदवाड पोलीस ठाण्याकडे वर्ग केला असून पुढील तपास कुरुंदवाड पोलीस ठाणे करत आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासो जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार प्रकाश पाटील, संजय कुंभार, सागर माने, वसंत पिंगळे, महेश पाटील, महेश खोत, रुपेश माने, संजय पडवळ, अमित सर्जे, अशोक पवार, विशाल चौगुले, लखन पाटील, रोहित मर्दाने, सतीश सूर्यवंशी, हंबीरराव अतिग्रे यांनी केले. Bhandafod Newsसाठी सहसंपादक विवेक कांबळे.